स्टार प्रवाह वाहिनीवरील लोकप्रिय मालिका प्रेमाची गोष्टमध्ये अभिनेत्री तेजश्री प्रधान सध्या काम करताना दिसत आहे. तेजश्री प्रधान हिने मालिकेत मुक्ताची भूमिका साकारली आहे. या मालिकेत तिने साकारलेली मुक्ता प्रेक्षकांना खूप भावली आहे. दरम्यान आता अशी माहिती मिळते आहे की तेजश्री प्रधान प्रेमाची गोष्ट मालिकेतून बाहेर पडली आहे. मालिकेत तेजश्री प्रधानच्या जागी आता कोणती अभिनेत्री पाहायला मिळणार हे जाणून घेण्यासाठी चाहते उत्सुक आहेत. अभिनेत्री स्वरदा ठिगळे प्रेमाची गोष्ट मालिकेतील तेजश्रीच्या जागी पाहायला मिळणार असल्याचे समजत आहे. स्वरदा ठिगळे हिंदी आणि मराठी मालिका विश्वातील सुप्रसिद्ध अभिनेत्री आहे. स्वरदा ठिगळे मूळची पुण्याची असून तिचा जन्म 12 ऑक्टोबर 1993 साली झाला आहे. स्वरदाने तिच्या करिअरची सुरुवात मराठी सिनेविश्वातून केली आहे. 2013 साली स्वरदाने माझे मन तुझे झाले या मराठी मालिकेतून छोट्या पडद्यावर पदार्पण केले आहे. या मालिकेतील तिने शुभ्राची भूमिका केली होती. ही भूमिका खूप लोकप्रिय झाली होती. तसेच 2017 साली स्वरदा ठिगळे हिने सावित्री देवी कॉलेज या हिंदी मालिकेत काम केलं होतं. या मालिकेत तिने सांची मिश्राची भूमिका केली होती. स्वरदा स्टार भारत वाहिनीवरील प्यार के पापड मालिकेत झळकली होती. या मालिकेत तिने शिविकाची भूमिका साकारली होती. तसेच तिने स्वराज्य सौदामिनी तारा राणी या मालिकेत मुख्य भूमिका साकारली होती. 2024मध्ये स्वरदाने सिद्धार्थ राऊतसोबत लग्नगाठ बांधली होत आहे. तेव्हापासून ती इंडस्ट्रीत काम करताना दिसली नाही. आता स्वरदा मुक्ताच्या भूमिकेत प्रेक्षकांना आपलेसे करू शकेल का, हे पाहणे कमालीचे ठरणार आहे. यावर आपले काय म्हणणं आहे हे आम्हाला.